पुण्यातील कुरुक्षेत्र सिटीझन पल्स या संस्थेनं मुंबई महानगरपालिकेचा एक्झिट पोल जाहीर केला आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर पहिल्यांदाच पार पडणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी हा एक्झिट पोल समोर आलाय. या एक्झिट पोलमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजप यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच दिसते. या सर्वेनुसार ठाकरे सेना आणि मनसे 90 ते 100 जागा, भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या 95 ते 105 जागा, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या 15 ते 25 जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या 5 ते 7 जागा, समाजवादी पार्टीच्या 3 ते 5 जागा, MIMच्या 4 ते 6 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या 2 ते 3 जागा आणि अपक्ष 3 ते 5 जागा असा हा अंदाज कुरुक्षेत्र सिटीझन पल्स या संस्थेनं वर्तवलेला आहे. मात्र अंतिम निकाल हा मतदानानंतरच स्पष्ट होणार आहे. कुरुक्षेत्र या संस्थेने मुंबईतील 227 प्रभागांमध्ये हा सर्वे केलेला असून प्रत्येक प्रभागातील 100 ते 150 नागरिकांशी संवाद साधून हा अंदाज वर्तवलाय. निवडणूक प्रचारामध्ये ठाकरे बंधूंकडून मराठी अस्मितेचा मुद्दा उचलण्यात आलेला होता, तर महायुतीकडून मुंबईच्या विकासाचा मुद्दा उचलण्यात आलेला होता. या दरम्यान दोन्ही बाजूने एकमेकांवर सडकून टीका करण्यात आलेली आहे. कुरुक्षेत्र सिटीझन पल्सच्या डायरेक्टर अक्षदा इंगळे यांच्याकडून या संस्थेचा एक्झिट पोल जाहीर करण्यात आलाय. मात्र हा केवळ एक्झिट पोलचा अंदाज आहे. मुंबईचा अंतिम कौल हा मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे.